नमस्कार मित्रांनो, आज आपण थंडीमध्ये इडलीचे पीठ कसे फर्मेंट करायचे ते बघणार आहोत. सहसा थंडीमध्ये पीठ फर्मेंट व्हायला खूप वेळ घेतो किंवा होतच नाही, त्यामुळे आज आपण 2 ट्रिक वापरून पीठ कसे फर्मेंट करायचे ते बघणार आहोत आणि त्याचसोबत महू लुसलुशीत अशा इडल्यासुद्धा करणार आहोत. चला तर मग लवकरात लवकर सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी कुठला पण वाटी किंवा ग्लास घेऊन घ्यायचा आहे माप करण्यासाठी. त्यानंतर एका बाउलमध्ये 3 वाटी तांदूळ घ्यायचे आहे. माप एकाच भांड्याने करायचे आहे आपल्याला. तांदूळ कोणता पण घेतला तरी चालेल. हे तांदूळ आपल्याला 4 वेळा 4 पाण्याने धुवून घ्यायचे आहे. तर इथे तांदूळ स्वच्छ धुवून झालेले आहे. यामध्ये आता बसेल एवढं पाणी ॲड करायचं आहे आणि सोबतच 1 चम्मच मेथीदाणा पण ॲड करायचा आहे. पीठ फर्मेंट व्हायला खूप मदत होते आणि टेस्ट पण छान येते. तर हे आता आपण साईडला ठेवून देऊया आणि डाळ भिजवण्यासाठी घेऊया. तर ज्या वाटीने आपण तांदूळ घेतले होते त्याच वाटीने उडदाची डाळ पण घ्यायची आहे. 1 वाटी उडदाची डाळ घेतली आहे. डाळ एकदाच धुवून घ्यायची आहे. तर तुम्ही म्हणाल डाळ आणि तांदूळ अलग अलग का बरं भिजवायला घेतले, तर हे पुढे तुम्हाला माहीत होईलच. डाळ धुवून झाल्यानंतर यामध्ये बसेल एवढं पाणी ॲड करायचं आहे. नंतर तांदूळ आणि डाळ 7 ते 8 तासांसाठी साईडला ठेवायचं आहे, भिजवून घ्यायची आहे. तर भेटूया 7 किंवा 8 तासानंतर. तर इथे 7 तास झालेले आहे. आता काय करायचे आहे आपल्याला, तांदळातले पाणी काढून घ्यायचे आहे आणि डाळमधले पाणी एका वाटीत किंवा बाउलमध्ये काढायचे आहे. या डाळच्या पाण्यानेच आपण बॅटर तयार करणार आहोत. तर आता तुम्हाला समजलेच असेल की तांदूळ आणि डाळ एकत्र आपण काऊन नाही भिजवली. तर एका मिक्सरच्या पॉटमध्ये तांदूळ ॲड करायचे आहे आणि एकदा पाणी न घालता मिक्सरवरती काढून घ्यायचे आहे. नंतर पाणी ॲड करून मिक्सरवरती पुन्हा एकदा काढून घ्यायचे आहेत. तर डाळमधून 1 वाटी पाणी निघाले होते, ते पूर्ण पाणी इथे लागत आहे आणि पुन्हा एकदा 1 वाटी पाणी आपण टाकणार आहोत. हे बॅटर एका डब्यामध्ये काढायचे आहे आणि अशाच प्रकारे डाळ पण काढून घ्यायची आहे मिक्सरवरती. ते झाल्यानंतर टोटल 2 वाटी पाणी आपल्याला इथे लागले आहे. बॅटर आपल्याला 5 ते 7 मिनिटांसाठी फेटून घ्यायचे आहे. मस्त असे फेटल्यानंतर फ्लफीनेस त्यामध्ये तयार होईल आणि बॅटर मस्त असे फर्मेंट होईल. बॅटर फर्मेंट होण्यासाठी काही ट्रिक आहे. त्यामधली पहिली ट्रिक अशी आहे की या बॅटरमध्ये छोटासा कांदा ठेवायचा आहे आणि हे बॅटर असेच ठेवायचे आहे. किंवा दुसरी ट्रिक अशी आहे की कडक उन्हामध्ये या बॅटरला डब्यासकट ठेवायचे आहे. हे ट्रिक कधीच फेल होत नाही, माझी गॅरंटी आहे. असेच आपल्याला 12 ते 15 तासांसाठी ठेवायचे आहेत. तर 12 ते 15 तास झालेले आहे. बॅटर बघून घेऊया.
अरे वा, मस्त असे बॅटर हे फर्मेंट झालेले आहे. तुम्ही बघू शकता कांदा पूर्णपणे बुजलेला आहे आणि डब्यामध्ये बॅटर थोडेच होते, आता भरपूर असे हे बॅटर झालेले आहे. मस्त असे फर्मेंट झालेले आहे. एका बाउलमध्ये हे काढून घेऊया आणि यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचे आहे. मला आत्ताच इडली करायची आहे म्हणून मी मीठ आत्ताच ॲड करत आहे. तुम्हाला हे बॅटर फ्रीजमध्ये स्टोअर करायचे असेल तर मीठ ॲड करायचे नाही, नंतरच करायचे. तर आता इडली करून घेऊया. इडलीच्या साच्याला तेल किंवा बटर लावून घ्यायचे आहे आणि बॅटर ॲड करून इडलीच्या कुकरमध्ये सर्व ठेवायचे आहे. इडलीच्या कुकरमध्ये पाणी मी अगोदरच ॲड करून घेतले होते आणि ते गरमसुद्धा करून घेतले आहे. तर झाकण लावून 10 मिनिटांसाठी इडल्या आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. तर इथे 10 मिनिट झालेले आहे, बघून घेऊया इडली झाली की नाही. तर इडली हाताला चिटकत नाही आहे आणि चम्मचला पण लागत नाही आहे, म्हणजे आपली इडली झाली आहे. तर गार होण्यासाठी साईडला ठेवायची आहे. तर इथे इडली आपली गार झालेली आहे. आता इडली काढून बघूया. तुम्ही बघू शकता किती मऊ, जाळीदार आणि लुसलुशीत अशी हे इडली तयार झाली आहे. अशाच प्रकारे हे सर्व इडल्या काढून घेऊया आणि गरमागरम सांबारसोबत सर्व करूया. तर इथे गरमागरम इडल्या रेडी झालेल्या आहे. मी सांबारसोबत सर्व केला आहे. तर हा सांबार तुम्हाला बघायचा असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन तुम्ही बघू शकता. आणि इडली कशी वाटली नक्की कमेंट करा. फर्मेंटसुद्धा मस्त होते बॅटर, नक्की एकदा तरी ट्राय करून बघा. आणि जाता जाता चॅनलला देखील सबस्क्राईब फॉलो करा. व्हिडिओ तुम्हाला जर खरंच आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. Thank you.